संघर्षातून शिकून पुढे जाणाऱ्यांसाठी यशाच्या वाटा नेहमीच खुल्या असतात. बालपणीच लग्न लावून दिलं वयाच्या बाराव्या वर्षी. अशी मुलगी जिथून ती निघाली होती त्या गावात रस्ते सुद्धा नव्हते, पण आज त्यांच्या कंपनीच्या नावाने मुंबई शहरामध्ये दोन रस्ते आहेत. राहण्यासाठी घर सुद्धा नव्हते. लोकांच्या घरात एका गुजराती कुटुंबात ती राहिली, पण आज बिल्डर म्हणून त्या घरे विकतात. नमस्कार, मी ऋतुजा. महिला उद्योग सम्राज्ञी सिरीज मध्ये आपले सहर्ष स्वागत. हा आपला पाचवा एपिसोड आहे या सिरीजचा. दर रविवारी संध्याकाळी सात वाजता महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजचे एपिसोड्स Tushar Masale या यूट्यूब चॅनलवर येत असतात. तर तुम्ही अजूनही Tushar Masaleला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्यांनी दोन रुपये रोजपासून नोकरीची सुरुवात केली त्या आज दोन करोड कंपनीच्या मालकीण आहेत. त्या महिला म्हणजेच पद्मश्री कल्पना सरोज. ज्यांना शिक्षण मिळालं नाही, वयाच्या बाराव्या वर्षी लग्न लावून दिलं. मुलींनी शिकून काय करायचं, घर सांभाळण्याशिवाय त्या काय करणार आहेत, असे त्यांचे मामा म्हणायचे. बाराव्या वर्षी लग्न झालं. प्रत्येक मुलीचं एक स्वप्न असतं, लग्नानंतर सासरी आपल्याला आपलं म्हणणारं, आपल्यावरती प्रेम करणारं कोणीतरी असावं. पण इकडे काही उलटच होतं. त्यांना सासरी शिवीगाळ केली जात होती, मारलं जात होतं, खूप त्रास दिला जात होता. कसे तरी त्यांनी सहा महिने काढले आणि जेव्हा त्यांचे वडील त्यांना भेटण्यासाठी आले तेव्हा त्या त्यांच्या गळ्यात पडून खूप रडायला लागल्या. ते पाहून त्यांच्या वडिलांनाही आश्चर्य वाटले, माझी इतकी हसती खेळती मुलगी, हे असं कसं काय झालं? मग ते कल्पना सरोजना म्हणाले, तू आता एक क्षणभरही इथं थांबायचं नाहीस, मी तुला आपल्या घरी परत घेऊन चाललोय. त्यांच्या वडिलांनी त्यांना तिथून परत नेलं. समाज, आजूबाजूची लोक त्यांच्या वडिलांना दोषी ठरवू लागले. आपल्याच मुलीला सासरहून माहेरी परत आणलं, हा माणूस काय बरोबर नाही, म्हणून त्यांच्या वडिलांना लोक दोष देऊ लागले. पण त्यांच्या वडिलांनी समाजाचा विचार केला नाही, त्यांचं ऍडमिशन पुन्हा शाळेत केलं. पण ते इतकं सोपं नव्हतं, समाजात राहणं इतकं सोपं नव्हतं. शिक्षण संपलं, लग्न संपलं, आता काय करू म्हणून त्यांनी विष प्यायचा निर्णय घेतला आणि त्यांनी विष पिलं. त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं. डॉक्टरांनीही गॅरंटी दिली नव्हती, चोवीस तासात जर यांना शुद्ध आली नाही तर आम्ही काही करू शकत नाही असे डॉक्टर म्हणाले. पण त्यांना चोवीस तासामध्ये शुद्ध आली आणि त्या वाचल्या. लोक त्यांना भेटायला येऊ लागले आणि त्यांना म्हणायला लागले, तू हे काय करत होतीस तुला माहित तरी आहे का? जर तू मेली असतीस तर लोक काय म्हटले असते? महादेवच्या मुलीने असं काहीतरी काम केलं असेल की ज्यामुळे तिने जीव दिला. आणि हीच गोष्ट त्यांच्या मनाला लागली. लोकांना आपल्या सुखादुखाशी काहीही लेणं देणं नाही, आपण मेलो काय जगलो काय याचं कुणालाही काही नाही.
मग आपण आपल्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून मरण्यापेक्षा आपण जगून दाखवायचं असं ठरवलं. आता मरायचं नाही तर आता जगायचं. तिथून पुढे त्यांचा संघर्ष चालू झाला. नोकरीच्या शोधात त्या मुंबईला गेल्या. एका होजेरी कंपनीमध्ये रोज दोन रुपये साठ रुपये महिना याप्रमाणे त्या तिथे काम करू लागल्या. दोन तीन वर्ष अशीच निघून गेली. त्यांच्या वडिलांची नोकरी गेली. बहीण खूप आजारी पडली. त्यांना पैशांची कमी भासू लागली. अजून काहीतरी केलं पाहिजे पैसे कमवण्यासाठी असे वाटू लागले. कारण इकडे बहीण तर खूप आजारी पडत चालली होती. तिच्या ट्रीटमेंटसाठी पैसे नव्हते. पैसे जर नसतील तर आपली माणसेच आपल्या डोळ्यासमोर जीव सोडतात आणि आपण काहीही करू शकत नाही. त्यांची बहीण आजारपणात गेली. आपल्याला अजून खूप पैसे कमवले पाहिजेत असे त्यांना वाटायला लागले. त्यांना एका गव्हर्नमेंट स्कीमबद्दल समजलं आणि त्यांनी त्यातून पन्नास हजाराचं कर्ज घेतलं. त्या पन्नास हजारातून त्यांनी बुटीक चालू केलं आणि त्याचबरोबर फर्निचरचा व्यवसायही चालू केला. पुढे त्यांनी सुशिक्षित बेरोजगार संघटना काढली. त्यातून बऱ्याच मुलांना नोकऱ्या लागल्या, बऱ्याच मुलांचं चांगलं झालं. त्यातून कल्पना सरोज यांचं नाव झालं. लोक त्यांच्याकडे काहीही अडचण आली तरी मदतीसाठी येत होते. असाच एक प्लॉटचा प्रॉब्लेम त्यांच्याकडे आला. त्यांनी तो प्लॉटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. इथूनच सुरुवात झाली त्यांच्या बिल्डर होण्याच्या प्रवासाला. आज त्या खूप नामांकित बिल्डर आहेत. पण बिल्डर बनणंही इतकं सोपं नव्हतं. एक दलित महिला बिल्डर कशी बनू शकते म्हणून त्यांच्या नावची सुपारीही देण्यात आली. त्यांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच वेळी त्यांनी पोलिसात कंप्लेंट केली आणि पोलिसांनी त्या लोकांना पकडले. पोलीस कल्पना सरोजना म्हणाले की तुम्ही पोलीस सेक्युरिटी घ्या. पण कल्पना सरोज म्हटल्या, पोलीस सेक्युरिटी देण्याऐवजी मला रिव्हॉल्वर लायसन द्या, जेणेकरून मी माझी स्वतःची रक्षा करू शकेन. अशा प्रकारे मोठ्या प्रॉब्लेम्सना फेस करत त्या मोठ्या बिल्डर बनल्या आणि पुढे त्या शुगर फॅक्टरीच्या डायरेक्टरही बनल्या. बांधकाम व्यवसाय वाढल्यानंतर त्यांनी आर्थिक अडचणीत असलेल्या कमानी ट्यूब्स या कंपनीला विकत घेतले. ही कंपनी करोडो रुपयांच्या कर्जात बुडालेली होती. पण कल्पना सरोज यांनी अथक प्रयत्न करून या कंपनीला नफ्यात आणले. आज कल्पना सरोज बांधकाम, स्टील, वस्त्र उद्योग, हॉस्पिटॅलिटी, फिल्म प्रोडक्शन या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. कल्पना सरोज यांच्या कर्तृत्वाची दखल घेत भारत सरकारने दोन हजार तेरा साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. अशाच नवनवीन इन्स्पिरेशनल स्टोरीजसाठी तुषार मसालेला आता सबस्क्राईब करा. भारतातील महिला उद्योग सम्राज्ञी सिरीजचे एपिसोड जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.